बरेचसे जण कारलं खायचं म्हटलं की नको म्हणतात, नाक मुरडतात. तर नाक मुरडणारे देखील आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारचा टेस्टी पदार्थ आज आपण कारल्यापासून बनवणार आहोत. हा पदार्थ कारल्यापासून बनवलेला आहे हे ओळखू देखील येणार नाही, अशा प्रकारचा टेस्टी बनवून तयार होतो. वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथं
इथं मी 3 मीडियम आकाराची हिरव्या रंगाची कारली घेतलेली आहेत. हे कारले मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर एका सुती कापडाने पुसून घेतले, जेणेकरून आपल्याला कारलं आहे ते कोरडं वापरायचं आहे, अजिबात ओल्या कारल्याचा वापर करायचा नाही. त्यानंतर हे कारलं आहे ते आपल्याला एका किसणीने किसून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने सोबत आपल्याला हे कारलं आहे ते किसून घ्यायचं आहे.
बियां
कारल्यामध्ये जास्तच निबर बिया असतील तर त्या किसल्यानंतर तुम्ही बाजूला काढून घेऊ शकता. तर इथं मी तिन्ही कारले आहेत ते या पद्धतीने किसून घेतलेले आहे. या कारल्यांमध्ये अगदी कोवळ्या बिया होत्या, त्यामुळे मी बाजूला काढलेल्या नाहीत. हवं असेल तर तुम्ही निबर बिया असतील तर काढून टाका. कारलं किसल्यानंतर थोडंसं ओलं दिसत आहे, असंच हे कारलं आपण पुढच्या कृतीसाठी वापरणार आहोत. यामधलं जर का पाणी काढलं तर कारल्यामधले पोषक घटक वाया जातात, त्यामुळे यामधलं पाणी मी अजिबात काढणार नाही. थोडंसं मीठ टाकून थोड्या वेळासाठी ठेवून यामधलं पाणी पिळून काढलं जातं, पण तसं केल्याने पोषक घटक वाया जातात. पाणी न काढता देखील आपला हा पदार्थ अजिबात कडू होत नाही. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्यामध्ये मी 1.5 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा वाटी इतके कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत. आता हे शेंगदाणे देखील आपल्याला छान असे तांबूस रंगावरती या तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा. अधूनमधून हलवत आपल्याला हे शेंगदाणे अगदी छान असे खरपूस होईपर्यंत या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. जास्तही हाय गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे तळायचे नाहीत, नाहीतर ते पटकन करपले जातात. शेंगदाणे तळत आले की आपल्याला यामध्ये अर्धा ते पाव वाटी इतके सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. खोबऱ्याचा किस वापरला तरी देखील चालू शकतं. खोबऱ्याचे काप देखील आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये अगदी छान असे तांबूस रंगावरती परतून घ्यायचे. हे परतत असताना अजिबात जास्त गडबड करायची नाही, अगदी गॅस मीडियम ठेवायचा आहे. त्यानंतर इथं मी काही लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या देखील आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. सोबतच काही लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. थोडासा जास्तच लसूण मी इथं वापरलेला आहे. थोडासा जास्तीचा कढीपत्ता घातला आणि या इथं 2 ते 3 इतके चिंचेचे तुकडे घातलेले आहेत. घातलेलं सर्व साहित्य यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करायचं आहे. इथं मी लाल सुक्या मिरच्या ज्या वापरलेल्या आहेत त्या साधारणपणे एक वाटीभर असतील, त्या देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. लाल सुक्या मिरच्या तुम्ही आवडीनुसार तिखटवाल्या वापरा किंवा कमी तिखटवाल्या वापरल्या तरी देखील चालू शकतं. इथं मी थोड्याशा मीडियम तिखटवाल्या लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत.
आता यामध्ये घातलेला लसूण, लाल सुक्या मिरच्या, कढीपत्ता, चिंच हे सर्व साहित्य आपल्याला शेंगदाणे आणि खोबऱ्यासोबत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे परतत असताना देखील गॅस अगदी मीडियमच ठेवायचा आहे आणि अधूनमधून हलवत आपल्याला हे अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य मी थोड्या वेळासाठी अशा पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर इतकं जिरे घालायचं आहे. जिरे आपल्याला सर्वात आधी न घालता सर्वात शेवटी घालायचं आहे, कारण जिरे जर आपण अगोदर घातलं असतं तर ते पटकन करपलं जातं. त्यामुळे सर्व साहित्य भाजत आल्यानंतरच आपल्याला सर्वात शेवटी यामध्ये जिरे घालायचं आहे. जिरे घातल्यानंतर साधारणपणे अर्धा ते 1 मिनिटासाठी आपल्याला पुन्हा एकदा हे छान असं परतून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य आहे ते अगदी छान असं परतलेलं आहे. तुम्ही बघू शकता यामधला लसूण देखील अगदी छान असा तळला गेलेला आहे. यामधली लाल सुकी मिरची देखील अगदी मस्त अशी खमंग झालेली आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला हे सर्व साहित्य भाजायचं. त्यामुळे आपण जो पदार्थ बनवत आहोत तो चवीला खूप छान लागतो, खमंग लागतो. भाजलेलं सर्व साहित्य आपल्याला आता तव्यामधून बाजूला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. सर्व साहित्य मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती मी तोच तवा ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला किसून घेतलेलं संपूर्ण कारलं यामध्ये घालायचं आहे. कारलं घातल्यानंतर गॅस थोडासा मीडियम करते आणि सुरुवातीला थोड्या वेळासाठी मीडियम गॅसवरती कंटिन्युअस हलवत हे कारलं मी परतून घेते. कारल्यामध्ये सुरुवातीला थोडासा ओलसरपणा आहे, त्यामुळे मी गॅस थोडासा फुल केलेला आहे आणि हे कारलं आहे ते अशा पद्धतीने अधूनमधून हलवत मी याला परतून घेत आहे. जसं जसं हे कारलं परतत येईल तसं तसं यामधलं पाण्याचं प्रमाण आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि आपला हा कारल्याचा किस आहे तो एकदम ड्राय होतो. कारलं थोड्या वेळासाठी परतून झालं आणि तव्याला चिकटतंय आपल्याला असं वाटायला लागलं की गॅस थोडासा कमी करायचा आणि अधूनमधून हलवत आपल्याला हे कारलं अगदी छान असं खमंग आणि खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचं. हे कारलं परतण्यासाठी अगदी थोडासा जास्त वेळ लागतो, साधारणपणे 10 ते 15 मिनिटं लागतात आणि अशा पद्धतीने हे कारलं आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे कारलं बघू शकता तुम्ही एकदम ड्राय झालेलं आहे, अगदी खरपूस भाजलं गेलेलं आहे, अजिबात ओलसर नाही. अशा पद्धतीनेच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतलेलं संपूर्ण किसलेलं कारलं आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये आणि थंड होण्यासाठी थोड्या वेळासाठी याला बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण भाजून घेतलेले शेंगदाणे, खोबरे, हिरवी मिरचीचं संपूर्ण साहित्य थंड झालेलं आहे. आता हे एका मिक्सर जारमध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीकरता मीठ घालायचं आहे. हा पदार्थ तुम्ही किती बनवत आहात त्यानुसार तुम्ही इथं मिठाची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. मी 1 चमचाभर इतक्या मिठाचा वापर केलेला आहे.
याचं झाकण लावते आणि मिक्सरला आपल्याला याला अगदी रवाळसर असं बारीक करून घ्यायचं आहे. जास्तही तेल सुटेपर्यंत आपल्याला याला बारीक करायचं नाही. अगदी रवाळसर आणि दाणेदार असं टेक्स्चर पाहिजे याचं. हे पहा या पद्धतीने जास्तही तेल सुटलेलं नाही आणि अगदी बारीकही झालेलं आहे आणि रवाळसर देखील आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण साहित्य मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला फ्राय करून घेतलेलं कारलं घालायचं आहे. आता हे कारलं संपूर्णपणे थंड झाल्यानंतरच यामध्ये घालायचं आहे. कारलं गरम असताना यामध्ये घातलं तर याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे पूर्णपणे थंड करायचं आणि त्यानंतरच यामध्ये हे कारलं घालायचं आहे. आता पल्स मोडवरती आपल्याला हे मिक्सर चालू बंद चालू बंद करत 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायचं आहे. जास्तीत जास्त 3 वेळा फिरवायचं, त्यापेक्षा जास्त नाही, नाहीतर आणखीन यामधनं तेल सुटेल आणि अगदी जास्त बारीक होईल. पल्स मोडवरती मी 3 वेळा याला अशा पद्धतीने फिरवून घेतलं आणि त्यानंतर या इथं आपली मस्त अशी कारल्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. चटणीला रंग बघू शकता काय सुंदर आलेला आहे आणि या चटणीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी चटणी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी बघता क्षणी खाऊशी वाटत आहे, इतकी टेस्टी बनवून तयार झालेली आहे. ही चटणी पाहिल्यानंतर कोणी म्हणणार देखील नाही की यामध्ये आपण कारल्याचा वापर केलेला आहे. ही चटणी बनवताना हवं असल्यास तुम्ही बारीक करताना अगदी छोटासा गुळाचा खडा वापरला तरी देखील चालू शकतं. मला ही चटणी गोड बनवायची नव्हती, त्यामुळे मी गुळाचा वापर केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर गुळाचा वापर करा. ही चटणी तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता, वरण भातासोबत किंवा डोशांसोबत देखील खाऊ शकता. चवीला भन्नाट लागते. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली चटणी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.